नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीचा निकाल कधी लागेल तर पंधरा मेच्या आत लागेल, हे तुमच्या आमच्या सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण मित्रांनो, निकाल लागण्याच्या अगोदर दोन महत्वाच्या गोष्टी आहेत, त्या जर तुम्ही नसल केल्या तर निकाल लागल्यावर एवढा पश्चाताप होईल की बाप रे बाप. त्यामुळे या दोन गोष्टी ज्या आहेत त्या समजून घ्या. त्याच्यातली पहिली गोष्ट तर आहेच इम्पॉर्टंट, पण दुसरी गोष्ट जी मी तुम्हाला सांगणार आहे ती सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. तर हे दोन्ही मुद्दे मित्रांनो आपल्याला समजून घ्यायचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, तुमच्या फायद्याचे आहे आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना मैत्रिणींना ही व्हिडिओ शेअर करा. बघा मित्रांनो, ही शेअर करण्याच्या अगोदर किंवा पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा, कारण इयत्ता अकरावीसाठी सुद्धा आपण खूप साऱ्या व्हिडिओज आपल्या युट्यूब चॅनलवर बनवत असतो. तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याला कुठल्या दिशेला ऍडमिशन घ्यायचं ते ठरवा. कारण हे न ठरवल्यामुळे काय होतं माहितीये का, ऐन परीक्षेच्या आणि ऐन निकालाच्या टायमाला निकाल लागतो, रिझल्ट लागतो आणि मग त्या आधारावर आपण ठरवतो की मी सायन्सला जातो, मी आर्ट्सला जातो, माझा मित्र कॉमर्सला चाललाय मग मी कॉमर्सला जातो आणि संपूर्ण कॉमर्सचं तुमचं आयुष्य जातं. पंधरावी पर्यंत शिकता, बी कॉम कंप्लीट करता, नंतर तुम्हाला वाटतं की अरे बापरे, मला मला तर शिक्षक बनायचं होतं किंवा मला तर बाबा बी फार्माला जायचं होतं, बी फार्माला जायचं होतं, मला नर्सिंग वगैरे करायची होती, असं आपल्याला वाटतं. आणि मग आपल्याला वाटतं की अरे माझा निर्णय चुकलेला आहे. म्हणजे नंतर आपल्याला वाटतं काय मग निर्णय चुकला, कारण तो जो निर्णय तुम्ही घाईघाईत घेतलेला असतो. त्याच्यामुळे आता ठरवा की काय करायचंय, मला पुढे काय बनायचं आहे, मला पुढे डॉक्टर बनायचंय, इंजिनियर बनायचंय, मला नर्सिंग बनायचंय का बा मला शिक्षक बनायचंय, मला एमपीएससी युपीएससीच्या परीक्षा द्यायच्यात, मला पत्रकार बनायचंय, मला नेमकं काय बनायचंय ते त्याच्यावर विचार करा. वकील बनायचंय, काय बनायचंय त्याच्यावर विचार करा, ते ठरवा आणि मग त्या अनुषंगाने साईडला ज्या जायचे ते ऍडमिशन घ्या. समजा एखाद्या विद्यार्थ्याला असं वाटतंय की मला मेकॅनिकलमध्ये खूप आवड आहे, मला वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्यांचे पार्ट उघडता येतात, परत बसवता येतात, वडिलांची मोटरसायकल असते, त्या मोटरसायकलला काही प्रॉब्लेम झाला की हा पटकन दुरुस्त करतो मोटरसायकल, म्हणजे त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगला गेलं पाहिजे. मग मेकॅनिकल इंजिनिअरिंग करण्याच्या अगोदर मग दोन ऑप्शन आहे, एक तर तो डायरेक्टली डिप्लोमा करू शकतो किंवा त्यांनी सायन्सला ऍडमिशन घेतलं पाहिजे बारावीपर्यंत आणि मग एंट्रन्स एक्झाम देऊन मग त्याने पुढे डिग्रीला ऍडमिशन घेतलं पाहिजे, अशी सुद्धा प्रक्रिया आहे. आणि एखाद्या विद्यार्थ्याला आवड आहे म्हणजे या सगळ्या गोष्टींची, परंतु त्याला दहावीला खूप कमी मार्क पडते पडलेले आहेत, म्हणजे चाळीस पंचेचाळीस टक्के पडलेत, पन्नास टक्के पडले, साठ टक्के पडले, त्याचं इंग्लिश पण कच्चं आहे, विज्ञान पण कच्चं आहे, गणित पण कच्चं आहे आणि मग त्याने जर डिप्लोमाला ऍडमिशन घेतलं तर मग त्याची तर वाट लागू शकते, कारण मग कदाचित जमणार नाही, खूप साऱ्या केट्या बसतील, पास होणार नाही, प्रॉब्लेम होऊ शकतो. मग अशा विद्यार्थ्यांनी काय करावं, मग तो I T आयला ऍडमिशन घेऊ शकतो. म्हणजे तुमच्यातल्या स्किल समजून घ्या, तुम्हाला काय आवडतं हे समजून घ्या आणि त्या अनुषंगाने मग तुम्ही त्या त्या साईडला ऍडमिशन घ्या. मित्रांनो, हे ठरवा आत्ताच. म्हणजे आता ठरवण्याचा फायदा काय माहितीये का, की नंतर तुम्हाला माहिती आहे की बाबा मला बाबा आर्ट्सलाच ऍडमिशन घ्यायचंय, कॉमर्सला घ्यायचंय, सायन्सला घ्यायचंय, मी जाणार त्या कॉलेजमधला फॉर्म भरणार, बसणार, भरणार, त्याच्यामुळे काहीच तुम्हाला टेन्शन नसणार आहे, काहीच काळजी नसणार आहे. ओके, घाई नाही होणार, गडबड नाही होणार. तर हा पहिला मुद्दा.
कुठं जायचंय हे ठरवणं. ओके, आता याच्यानंतर दुसरा इम्पॉर्टंट मुद्दा आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट मुद्दा, की मला ज्या साईडला जायचंय, मला ज्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचंय, तर त्या ऍडमिशन प्रक्रियेसाठी लागणारी कागदपत्र. तर या सगळ्या कागदपत्रांची जमवाजमव आपण आत्ताच केली पाहिजे, कारण नंतर ऐन पेपरच्या टायमाला नाही मिळत कागदपत्र. सगळ्यात पहिला आणि महत्वाचा कागदपत्र काय, शाळा सोडल्याचा दाखला. हा कधी मिळेल तुम्हाला? ज्यावेळेस तुमचा निकाल लागेल, निकाल लागल्यानंतर तुम्ही शाळेमध्ये जाल तुमचा रिझल्ट आणायला, त्यावेळेस शाळेत तुमच्या निकालासोबत तुमच्या शाळा सोडल्याचा दाखला सुद्धा तुम्हाला देतात. ओके, म्हणजे तुम्हाला ऍडमिशनसाठी शाळा सोडल्याचा दाखला लागतो, त्याच्यानंतर तुमचा रिझल्ट लागतो. या दोन गोष्टी सगळ्यात महत्वाच्या आहेत. त्याच्यानंतर तिसरी महत्वाची गोष्ट लागू शकते तुम्हाला, डोमिसाईल सर्टिफिकेट लागू शकतं, तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागू शकतो. जर तुम्हाला कन्सेशनमध्ये जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर उत्पन्नाचा दाखला लागू शकतो, जातीचा दाखला लागू शकतो. जी मुलं कास्टमध्ये येतात त्यांनी जातीचा दाखला काढून ठेवला पाहिजे. नसेल, आता ही सगळी कागदपत्र नसेल तर मग तुम्हाला तुमच्याकडे दाखले नसतील वेगळे, तर मग तुम्हाला मग उगाच खुल्या गटातून ऍडमिशन घ्यावं लागेल, तुम्हाला खूप सारी फी भरावी लागेल, तुमची जास्तीची फी जाऊ शकते, किंवा कधी कधी ऍडमिशन प्रक्रियेमध्ये त्या लिस्टमध्ये नंबर सुद्धा नंबर वगैरे लागेल, ती गोष्ट ती वेगळीच, परंतु ही कागदपत्र नसल्यामुळे तुमचा गोंधळ होईल, ही गोष्ट खरी. त्यामुळे जी कागदपत्र तुम्हाला तुमच्या ऍडमिशन प्रक्रियेसाठी लागतात ती सगळी कागदपत्र जी आहेत त्यांची जमवाजमव निकाल लागण्याच्या अगोदरच करा, कारण एकदा निकाल लागला की दुसऱ्या तिसऱ्या दिवसांपासून लगेच तुमची ऍडमिशन प्रक्रिया सुरू होते. आणि यावर्षीची जी ऍडमिशन प्रक्रिया आहे ती ऑनलाईन असण्याची शक्यता दाट आहे, कारण मागे एक महिन्यापूर्वी काही बातम्या होत्या, पेपरला वाचलं होतं की त्याच्यामध्ये सांगितलं होतं की ऑनलाईन पद्धतीने तुमची ऍडमिशन प्रक्रिया होण्याची शक्यता आहे. मागच्या वर्षी जर आपण बघितलं की तर जी मोठी मोठी शहरं आहेत, म्हणजे छत्रपती संभाजीनगर, मुंबई, पुणे, अशी मोठी मोठी शहरं आहेत, अमरावती असेल, नागपूर असेल, तर ही शहरं आणि त्यांच्या आजूबाजूच्या कॉलेजेसमध्ये ऑनलाईन पद्धतीनेच ऍडमिशन प्रक्रिया होत होती. परंतु बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये ही पद्धत, ही जी आहे प्रक्रिया ती ऑफलाईन पद्धतीने होत होती. परंतु यावर्षी ही सगळी ऍडमिशन प्रक्रिया आहे ती ऑनलाईन होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे मित्रांनो त्या अनुषंगाने तयारीत राहिलं पाहिजे. ऑनलाईन होणार याचा अर्थ तुमच्याकडे सगळी कागदपत्र व्यवस्थित पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, तर ह्या दोन गोष्टी महत्वाच्या. सगळ्यात पहिली गोष्ट, कुठल्या दिशेला कुठल्या साईडला ऍडमिशन घ्यायचं आहे हे ठरवा, आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट गोष्ट की त्या साईडला जाण्यासाठी मला कुठली कुठली कागदपत्र लागतील त्या गोष्टी बघा. ठीक आहे मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.